नमस्ते मुलांनो, My scholar point YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या पण व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत पहा. काल जसं आपण बुद्धिमत्ता या विषयावरचं सरावासाठी काही उदाहरणं घेतले, ते आजच्या पण व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेवरचे सरावाचे उदाहरणं घेणार आहोत. कारण मुलांचं काय होतं बा, स्कॉलरशिपमध्ये मंथनमध्ये जो पहिला पेपर आहे मराठी आणि गणित, भाषा आणि गणित ह्याचा जो पेपर आहे तो त्यांना चांगल्या मार्काने सुटतो, पण दुसरा पेपर जो आहे इंग्लिश आणि बुद्धिमत्ता ह्याच्यामध्ये मार्क कमी पडतात आणि मग त्यांचं ते स्कॉलरशिपमध्ये ते काय होतात, अपात्र होतात. तर त्याच्यासाठी दुसरा पेपर जो आहे बुद्धिमत्ता आणि इंग्रजी याची जास्तीत जास्त तयारी करा. त्याच्यासाठी आपण बुद्धिमत्तेचे काही या ठिकाणी उदाहरणे सोडवून दाखवत आहोत. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला या ठिकाणी एक सांकेतिक भाषेवरच आपण हे उदाहरण घेतलेले आहे. पुढील अक्षरे, चिन्हे, अंक यांच्या लयबद्ध मांडणीत रिकाम्या जागी येणारी अक्षरे, चिन्हे, अंक पर्यायातून निवडा. अशा प्रकारची मांडणी दिलेली आहे आणि ज्या रिकाम्या जागी आहेत त्या रिकाम्या जागी कुठले अक्षरे येतील असं विचारलेलं आहे. अशी ज्यावेळेस मांडणी आलेली असते त्यावेळेस एक लक्षात घ्यायचं, हे किती अक्षर आहेत हे टोटल मोजायचं. बघा टोटल जर मोजले तर ही 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20, म्हणजे ह्याच्यात जर टोटल मोजले तर ह्याच्यात 20 अक्षरे येतात रिकाम्या जागा धरून. मग 20 म्हणल्यानंतर आपल्याला त्याचे गट किती कितीचे करता येऊ शकतात, 4 4चे गट 4 25 किंवा 5 5चे गट तयार करता येऊ शकतात. तर लहानात लहान गट तयार करायचे. मग अगोदर आपण 4चे करू नाही तर 5चे करून बघू, 4चे करून बघू गट. 4 4चे जर गट केले तर बघा इथं कुठं 4 4चं दिसतंय बघा, आणखी इथं आलेले शेवटी एक लक्षात घ्यायचं ABCD आलेले, ABCD चा एक गट आलेला आहे. म्हणजे इथं सुद्धा ABCD चा एक गट तयार होण्यासाठी इथं ए येऊ शकतो. आता पुढं काय आलेलं आहे बघा आणखीन. आता इथं जर ABCD आले तर इथं ए नाही गेले, ACBA इथपर्यंतचा एक गट तयार झालेला आहे. आता पुढं मात्र तसं 4चा जर गट केला तर हा असं ए नाही, हा पुढच्या 4चा गट केला तर बरोबर ABCD यायला लागला. इथं BCD म्हणजे इथं एच येणार आहे. पण ह्या 4चा जर गट केला पुढं तर ह्याच्यामध्ये तसं यायला गेले, मग ह्याच्यामध्ये कसं यायला लागले बघा. आणि पुढच्या 4चा गट केल्यानंतर म्हणजे बघा इथं काय आले, बीच्या पुढे ए यायले, इथं बीच्या पुढे ए यायले, त्याच्या आधी सी ए, म्हणजे बीच्या आधी सी आलं पाहिजे. कारण बघा या ठिकाणी 4 4चे जर गट तयार केले तर पहिल्या गटामध्ये ABCD, कारण इथे गट तयार झाला आपण त्याच्यावरून BCD आलाय म्हणजे ह्याच्या आधी ए आहे, इथं पण BCD आले म्हणजे ह्याच्या आधी ए आहे, पण इथं तसं व्हायना ना, कारण इथं सी आधी आलेले. मग इथं ह्या दोन्हीचा जर नीट विचार केला तर इथं काय आले बघा शेवटला BA, मग इथं पण शेवटला BA आले, मग इथं सी होतं म्हणल्यावर इथं सी येणार, आणि इथं डी आहे म्हणल्यावर इथं सुद्धा डी येणार. मग रिकाम्या जागेवरची जे अक्षर आहेत ते कोणकोणते येणार आहेत, ए डी, ए आणि सी. अशा प्रकारे जे लयबद्ध मांडणी दिलेली अक्षराची त्यामध्ये राहिलेले जे रिकाम्या जागेवरचे अक्षरे त्याच्या जागेवर हे अक्षरे येणार आहेत. ज्यावेळेस अशी मांडणी दिलेली असते त्यावेळेस काय करायचं, त्याचे गट करायचे आणि गटाचे नीट निरीक्षण करायचं आणि कोणत्या जागेवर कोणतं अक्षर येईल ते पाहायचं. एक भाषेवरचं उदाहरण आहे, त्यातलं एक ह्याच सूचनेवरचे असे 3 प्रश्न आहेत, त्यातलं एक झाला, आता दुसरा. अशाच प्रकारे चिन्हांची किंवा आकृतीची मालिका दिलेली आहे, लयबद्ध मांडणी दिलेली आहे आणि जी रिकाम्या जागा आहेत त्याच्यामध्ये कुठले चिन्ह किंवा आकृती येतील असं विचारलेलं आहे. तर मग ह्या वेळेस पण तसंच करायचं. बघा किती आहेत चिन्ह आकृत्या ते मोजायचं. बघा 1 2 अशा या ठिकाणी 15 आकृत्या येतात बघा रिकाम्या जागा धरून. मग 15 म्हणल्यानंतर एक तर 3 3चे गट तयार होतील किंवा 5 5चे गट तयार होतील. मग आपण काय करून घेऊ, पहिल्यांदा 3 3चे गट तयार करून घेऊ. बघा 3 3चे जर गट तयार केले 3 3 असे हे 3 आणि परत 3 आणि पुढचे 3, तर आपण या 3 3च्या गटाचं नीट निरीक्षण केलं तर पुढे एक गट तयार झालेला बघा 3चा, वर्तुळ त्रिकोण आणि चौकोन, म्हणजे तो एक आकृतीचा गट येणार आहे. वर्तुळ त्रिकोण आणि चौकोन, म्हणजे या गटामध्ये ते हा गट तसाच आहे, म्हणजे या ठिकाणी त्रिकोण ही आकृती असायला पाहिजे. हा झाला गट. आता पुढच्या गटामध्ये जर नीट निरीक्षण केलं तर पुढच्या गटामध्ये काय दिलेले पहा, पुढच्या गटामध्ये दिलेले बघा त्रिकोणामध्ये मध्ये अधिकचं चिन्ह काढलेले, चौकोनामध्ये अधिकचं चिन्ह काढले, त्याच्या अलीकडं रिकामी जागा आहे. मग अशाच प्रकारची इथं पण आहे, त्रिकोणामध्ये अधिकचं चिन्ह काढले म्हणजे त्याच्या पुढं चौकोनामध्ये अधिकचं चिन्ह असेल, इथं आहे त्रिकोणच्या पुढं म्हणल्यावर इथे येणार चौकोनामध्ये अधिकचं चिन्ह, म्हणजे हा गट तयार झाला. इथं अगोदर गोलात अधिकचं चिन्ह, त्रिकोणात अधिकचं चिन्ह आणि चौकोनात, मग इथं सुद्धा तसंच येणार आहे, मग इथं गोलात अधिकचं चिन्ह येईल, म्हणजे हा गट तयार होणार आहे पूर्ण. बघा गोलात अधिकचं चिन्ह, त्रिकोणात अधिकचं चिन्ह आणि चौकोनात अधिकचं चिन्ह. आता राहिलेला हा फक्त हा गट एक पूर्ण करायचा आहे, मध्ये त्रिकोण आहे म्हणजे हा गटासारखा आहे तो त्रिकोण आहे म्हणल्यावर अलीकडे वर्तुळ आणि पुढं चौकोन. अशा प्रकारे पूर्ण लयबद्ध मांडणी सांकेतिक भाषेमध्ये तयार होणार आहे. मग आता आपण जे रिकाम्या जागेमध्ये कुठले कुठले चिन्ह किंवा आकृत्या वापरल्या ते आपण लिहून काढू. या ठिकाणी वापरले त्रिकोण, या ठिकाणी वापरले गोलामध्ये अधिक, त्याच्या पुढे या ठिकाणी वापरलेला आहे वर्तुळ, या पुढच्या रिकाम्या जागेत वापरलेले आहे चौकोन आणि त्याच्या पुढच्या रिकाम्या जागेत वापरले चौकोनात अधिक. म्हणजे अशा प्रकारचं उत्तर आपल्याला पर्यायामधून शोधावं लागणार आहे. अशी मांडणी करत असताना, लयबद्ध मांडणी करत असताना त्याचे गट तयार करून नंतर त्या गट पूर्ण करावे लागतात. सांकेतिक भाषेमधलं त्या सूचनेमधलं हे तिसरं उदाहरण बघा. याच्यामध्ये पण अशा प्रकारे अंक दिलेले आहेत आणि त्या अंकामध्ये काही अंकाच्या मालिकेमध्ये काही रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, त्या रिकाम्या जागेवर आपल्याला कुठले अंक असणार आहेत ते पाहायचंय. आता या ठिकाणी जर पाहिलं तर रिकाम्या जागेसहित बघा किती अंक आहेत, तर पहा एक एकोणीस अंक आहेत, म्हणजे ह्याचे काही गट पडत नाही. तरी परंतु आपण काय करू, 20 गृहीत धरून आपण काय करू, त्याचे गट पाडू आणि पुढच्यात एक कमी राहिला तरी हरकत नाही. मग आपण 20 गृहीत धरून याचे गट पाडू 5 5चे. बघा पुढे एक कमी पडला म्हणजे पुढच्याचा गट 4च राहू द्यायचा, अलीकडे 5 5चे गट तयार करायचे. आता बघा इथं 1 7 आलेले, आता इथं सुद्धा 1 7 आणि त्याच्या पुढे 5 आलेले, म्हणजे 7च्या पुढे 5 असते, म्हणजे इथं 5 लिहून काढू. आता इथं काय दिलेले बघा 1 7 5. आता इथं काय दिले 1 7 आणि शेवटला 7 दिले आणखी, म्हणजे इथं सुद्धा 1 7 5 आणि परत 0 पाहिजे, कारण इथं 0 आलेलं आहे. बघा इथं काय झालेलं आहे, 0 आलेलं आहे, म्हणजे 1 7 5 7 0, 1 7 5 7 0. बघा 1 7 5 7 0, म्हणजे अशा प्रकारे याचा गट तयार व्हायला लागलेत. 1 7 5 7 आणि पुढं तेवढे 4च असल्यामुळे 4च अंक भरले. म्हणजे बघा कसं गट तयार झाला, 1 7 5 7 0, 1 7 5 7 0, 1 7 5 7 0 आणि 1 7 5 7. म्हणजे आता आपण रिकाम्या जागेवर कोणकोणते अंक भरले ते लिहून काढू. रिकाम्या जागेवर लिहिला 0, परत लिहिलाय 7, परत लिहिलाय 7 आणि नंतर लिहिलेला आहे 5. म्हणजे रिकाम्या जागेवर कोणते अंक आलेले आहेत, 0 7 7 आणि 5 हे अंक आहेत. पुढचं बघा एक उदाहरण बघा, 4 गुणिले 4 गुणिले 4 घन सेंटीमीटर मापाचा एक लाकडी घनाकृती ठोकळा सर्व बाजूंनी हिरव्या रंगाने रंगवलेला आहे. जर तो ठोकळा प्रत्येक 1 सेंटीमीटर अंतरावर कापला तर 1 गुणिले 1 गुणिले 1 घन सेंटीमीटर मापाचे लहान लहान ठोकळे तयार होतील. तर पुढील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. अशा प्रकारे हा घनाकृती ठोकळा आहे, त्याची बाजू 4 आहे, म्हणजे लांबी रुंदी आणि उंची घनाची तिन्ही बाजू सारख्या असतात, म्हणजे लांबी रुंदी आणि उंची सारखी असते. म्हणजे घनाकृतीची लांबी रुंदी दिलेली बघा उंची 4 बाय 4 बाय 4 म्हणजे 4 गुणिले 4 गुणिले 4, आणि तो ठोकळ्याला बाहेरून सगळा हिरवा रंग दिलेला आहे आणि तो 1 सेंटीमीटर मापाच्या एवढा तो कापलेला आहे. तर अशा प्रकारे 1 बाय 1 गुणिले 1 गुणिले 1 म्हणजे 1 लांबी रुंदी आणि उंची म्हणजे 1 गुणिले 1 गुणिले 1 1 असं घन सेंटीमीटर असलेले 1 1 सेंटीमीटरचे किती ठोकळे तयार होतील किंवा त्याच्यावर लहान लहान ठोकळे तयार होतील, त्याच्यावर प्रश्न विचारलेले पहा. तर 2 प्रश्नांना हिरवा रंग असलेल्या ठोकळ्यांची एकूण संख्या किती. तर आपण ह्याच्यावरचे पहा डिटेल अशा प्रकारचा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी परंतु आपण ह्या अशा ठोकळ्यावर किती प्रश्न येऊ शकतात, आपण 2 प्रश्न घेणार आहोत, जास्तीत जास्त किती प्रश्न येतात आणि ते आपण सोडून घेऊ. बघा आता हे जे ह्याचं घनफळ दिलेलं आहे, ह्याचं घनफळ दिलेलं आहे किती दिलेलं आहे, 4 गुणिले 4 गुणिले 4, 4 चौक 16 आणि 16 चौक 64, म्हणजे 64 घन सेंटीमीटर हे त्याचं घनफळ येणार आहे. म्हणजेच काय, तर एक एक सेंटीमीटरचे अशा प्रकारे 64 घन, 1 गुणिले 1 गुणिले 1 अशा प्रकारचे 64 घन तयार होणार आहेत. किती घन तयार होणार ते एक एक सेंटीमीटरचे? 64 घन या घनाकृती ठोकळ्यापासून तयार होणार आहेत. मग आता याच्यामध्ये दोन पृष्ठांना हिरवा रंग असलेले किती घन असणार आहेत? तर एक लक्षात घ्या, ज्यावेळेस असा घनाकृती ठोकळा असतो त्यावेळेस दोन साईडनं रंग देणारे बघा, हे एक ह्या साईडनं हे दोन येणार, इकडं दोन येतात, इथं दोन येतात, इथं दोन आणि इथं दोन. किती झाले? बे एक बे बे दोन चार बे तीन बे चौक आठ आले. समोरून 8 आले, मागून 8 येणार. दोन ठोकळ्यांना रंग असलेले समोरचे 8 झाले, मागून सुद्धा 8 येणार, 8 आणि 8 16 झाले. आणि परत इथं 2 येणार, इथं 2 येणार. बघा समोर किती ठोकळे झाले? बे एक बे बे दोन चार बे त्रिक सहा बे चौक 8 झाले, मागून 8, 8 आणि 8 16. आता इथं 4, इथं 2, इथं 2, 16 आणि 4 20 आणि इकडून 2 आणि 2 4, असे 24 ठोकळे ना हिरवा रंग असलेले ठोकळे तयार होतील. कसं काढायचं एक लक्षात घ्यायचं, ज्यावेळेस ह्या दोन साईडना रंग येणार आहे त्यावेळेस इथल्या बाजूचे दोनच ठोकळे येणार आहेत, इकडं 2 येणार आहे, 2 आणि 2 4, इथं सुद्धा दोन साईडला रंग येणार आहे 2, इथं 2, किती झाले? बेचोक 8. म्हणजे समोरच्या ह्याच्यावर 8 येणार, मागून 8, मागून सुद्धा 8 आले, 8 आणि 8 16 झाले. आता इकडच्या साईडला किती होणार? इथले 2, दोन साईडला रंग असलेले आणि इथले 2, 2 आणि 2 4, 16 आणि 4 20, आणि त्याच्या अपोजिटला सुद्धा विरुद्धला सुद्धा तेवढेच 4 येणार, म्हणजे 20 आणि 4 24 ठोकळे असे येतील की त्याच्या दोन साईडला हिरवा रंग असेल. आता याच्यामध्ये किती ठोकळे तयार झाले लक्षात आलं, दोन साईडला रंग असलेले किती ठोकळे तयार झाले? 24 झाले. असा बी प्रश्न येऊ शकतो की अशा घनाकृती ठोकळ्यामध्ये तिन्ही साईडला हिरवा रंग असलेले किती ठोकळे तयार होतील. तर पहा, कितीही लांबीचा, रुंदीचा आणि उंचीचा जर घनाकृती ठोकळा असला तरी परंतु तीन साईडला रंग असणारे कोपऱ्यावरचे 8 ठोकळे येतात. कोपऱ्यावरचे 8 म्हणजे बाजू कितीही असो पण कोपऱ्यावरचे बघा 1 2 3 साईडला रंग असलेले फक्त कोपऱ्यावरचे 8 ठोकळे येतात. म्हणजे तीन बाजूंना रंग असणारे किती ठोकळे आहेत असे? 8. दोन बाजूंना रंग असणारे किती? 24 ठोकळे आहेत. एकूण किती ठोकळे तयार झाले? 64 ठोकळे तयार झालेले आहेत. लक्षात आलं आपल्या एकूण ठोकळे किती आहेत? 64 आहेत. दोन बाजूला रंग दिलेले किती आहेत? 24 आहेत. तीन बाजूंना रंग दिलेले किती आहेत? 8 आहेत. मग एका बाजूला रंग असणारे किती ठोकळे येतील ते अगोदर आपण काढू. एका बाजूला रंग असणारे बघा 1 2 3 4, समोर प्रत्येक पृष्ठावर 4 4 यायला लागलेत. समोरच्या पृष्ठावर 4 येतात पहा, एका साईडला रंग असणारे. असे किती पृष्ठ आहेत? 6 पृष्ठ असतात. म्हणजे प्रत्येक पृष्ठावर 4 म्हणल्यानंतर 6 पृष्ठावर किती झाले? 24. म्हणजे एका बाजूला रंग, एका बाजूला एक बाजूला रंग असलेले किती झाले? 24. 24 ठोकळे तयार झालेले आहेत. आता आपल्याला पुढचा प्रश्न असा आहे की एकाही बाजूला रंग नसलेले किती ठोकळे तयार होतील? मग लक्षात घ्यायचं, 3 बाजूंना रंग दिलेले किती, 2 बाजूंना रंग दिलेले किती, एका बाजूला रंग असलेले किती, मग एकाही बाजूला रंग नसलेले कसे काढायचे? मग ह्या सगळ्यांची बेरीज करायची आणि एकूण ठोकळे किती होते 64, त्याच्यामधून ते वजा करायचे. बघा किती झाले असे की काहींना 3 बाजूंना रंग आहे, काहींना 2 बाजूंना, 2 बाजूंना रंग असणारे 24, 3 बाजूंना रंग असणारे 8 आणि परत एका बाजूला रंग असणारे 24, असे 56 ठोकळे तयार झाले. मग एकाही बाजूला रंग नसलेले किती, तर 64 ठोकळे सगळे, 64 मधून 56 वजा केले 8 उरले. म्हणजे एकाही बाजूला रंग नसलेले असे किती ठोकळे असतील? 8 ठोकळे. पुढचा काय प्रश्न आहे पहा, एका सांकेतिक भाषेत LOAD हा शब्द 1 2 1 5 1 4 असा लिहितात व गोट हा शब्द असा लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत मेक हा शब्द कसा लिहाल? बघा अक्षराला अंक दिलेले आहेत, अक्षराचं सांकेतिक भाषेमध्ये रूपांतर करताना अंकामध्ये दिलेले, म्हणजे याच्यात लक्षात घ्या की मेकचं सुद्धा तसंच सांकेतिक भाषेमध्ये रूपांतर करताना अंकामध्येच येणार आहेत. मग अंक कसे आले ते आपण पाहू. बघा लोड LOAD हा शब्द जो आहे तो कसा आलेला आहे? 1 2 1 5 1 4 असा लिहिलेला आहे सांकेतिक भाषेत. पुन्हा गोट हा शब्द कसा आलेला आहे? गोट हा शब्द आलेला आहे बघा, असा लिहिलेला आहे. मग मेक हा शब्द कसा लिहिल? मग लक्षात घ्यायचं पहा, अशा वेळेस एक लक्षात घ्यायचं, ज्यावेळेस अक्षराला जर अंकाचं जर सांकेतिक भाषा वापरलेली असेल तर ते त्याचं ABCD मधलं स्थान असतं, त्या विरुद्ध दिशेचं असतं किंवा उलट क्रमाने किंवा सुलट क्रमाने असतं. तर मग अशा वेळेस काय करायचं, उलट क्रमाने सुलट क्रमाने त्याचं स्थान लक्षात घ्यायचं. आता सुरुवातीला आपल्याला ए माहिती, एचं स्थान किती असतं सुरुवातीपासून पाहिलं तर 1 नंबरचं, मग डीचं किती असतं 4 नंबरचं, आणि बरोबर आलं हे 1 आणि 4. म्हणजे याचा अर्थ ओ आणि एलचं सुद्धा ABCDतलं स्थान माहिती पाहिजे. मग एल किती नंबरला आहे तर तुमच्या पेपरमध्ये ABCD दिलेली असते बघा, त्यावेळेस काय करायचं, ABCDची मालिका दिलेली असते त्याच्यावरून तुम्ही हे सोडवायचं. एल कितीला असेल बघा, ABC 12 नंबरला येते, परत 15 नंबरला काय ओ येते. म्हणजे लक्षात घ्यायचं की ABCDतल्या क्रमांकानुसार त्याला 1 2 क्रमांकानुसार येते. मग MAKE तसंच लिहायचं, इथं सुद्धा बघा ह्याचं सुद्धा जीचं बघा, जीचं 7 येते का. आता MAKE तयार करू आपण.
चला, मेक हा शब्द लिहिताना आता मध्ये ए आलेला म्हणल्यानंतर एक आलं पाहिजे. त्यात यम ला किती येईल पहा, तर यमच येते बघा नंबरला येते यम, पुन्हा ए, ए एक नंबरला. आता केच स्थान, आता ई आहे शेवटला, ई किती बघा, A B C D E 5 नंबरला, म्हणजे शेवटला 5 आलं पाहिजे. आता फक्त केच मधलं स्थान राहिलं, ए 11 नंबरला, के येते 11 नंबरला. म्हणजे पहा MAK हा जो शब्द आहे या सांकेतिक भाषेत कसा लिहिला आहे तर अशा प्रकारे लिहिलेला आहे. म्हणजे तुम्हाला ABCDतलं उलट क्रमाने आणि सुलट क्रमाने हे स्थान माहीत असणं आवश्यक आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, उदाहरणं समजून घ्या, प्रत्येक नमुन्याचं उदाहरण प्रॅक्टिससाठी सोडवा, जेणेकरून तुमचं कमी वेळेमध्ये आणि अचूक अशा प्रकारे पूर्ण प्रश्नपत्रिका सोडवली जाणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा पाठवा. धन्यवाद.